नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस नोव्हेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या पाऊस पडेल त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम म्हणजे आज सकाळी राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक येथे आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं आणि या ठिकाणी थंडीची लाट ही पाहायला मिळालेली आहे. बाकी राज्याच्या दक्षिण भागांमध्ये मात्र थोडंसं तापमानात वाढ झालेली आहे, जे की चक्रीवादळाच्या प्रभावाने बदललेल्या वाऱ्यांची दिशा आहे, त्यामुळे अशा प्रकारे तापमानात थोडीशी वाढ पाहायला मिळते. किनारपट्टीच्या भागातही विशेष थोडीशी वाढ झालेली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे उत्तर भाग किंवा पुण्याच्या आसपास अजूनही थोडीफार थंडी टिकून आहे. सरासरीच्या नकाशामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की काही भागांमध्ये तापमान सरासरीहून कमी आहे, तर काही भागांमध्ये सरासरीच्या आता आसपास पाहायला मिळतंय. आणि सध्याचं म्हणजे चक्रीवादळ जे आहे त्यामुळे राज्यात येणारे पूर्वेकडून वारे येत आहेत, उत्तरेकडचे कोरडे वारे आता राज्यात पोहोचत नाहीत, त्यामुळे राज्यातील थंडी ही कमी होऊ लागलेली आहे. आणि याच सिस्टमच्या प्रभावाने राज्यातही अवकाळी पाऊस पाहायला मिळेल. त्याची तीव्रता खूप मोठी असेल असं नाही, मात्र ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी पावसाच्या सरी अशा प्रकारची स्थिती आपल्याला येथे काही दिवस राज्यात पाहायला मिळेल. या ठिकाणी ही सिस्टीम आहे आणि हे चक चक्रीवादळ जे आहे हळूहळू पश्चिमेकडे येते आणि पुन्हा एकदा अरबी समुद्रात आल्यानंतर पुन्हा याला बळकटी मिळण्याचा सुद्धा अंदाज आहे. पण तुर्तास ही जी काही सिस्टीम आहे ती अशी दक्षिण पश्चिमेकडे सरकून पॉंडिचेरीकडे जाण्याचा अंदाज आहे. मात्र याची मुवमेंट जी आहे आता हे जे काय याचं स्पीड आहे पश्चिमेकडे सरकण्याचा तो कमी झालेला आहे ना आज रात्री उशिरा किंवा मग उद्या सकाळच्या सत्रामध्ये हे वादळ प पॉंडिचेरीच्या आसपास धडकण्याची शक्यता दिसते. बाकी याच वादळाच्या प्रभावाने अतिउंचावरचे ढग राज्यातील सर्व जिल्ह्यांपर्यंत पोहोचलेत. खास करून दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत या ठिकाणी यांची दाटी ही वाढलेली आहे, त्यामुळे सूर्यप्रकाश हा आता कमी झालेला आहे. उत्तरेकडे सुद्धा हे अशा अतिउंचावरचे ढग पोहोचलेत, पण या ढगांमधून पाऊस होत नसतो. बाकी पावसाचा जर आपण अंदाज पाहायला गेलो तर उद्या आपल्या राज्यात पाऊस पाहायला मिळेल. गडचिरोली जिल्ह्यात खास करून दक्षिणेकडील तालुके एटापल्ली, अहेरी, सिरोंचा हे जे काही तालुके असतील या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात दिसते. बाकी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी कमी उंचावरचे ढगसुद्धा पाहायला मिळतील. बाकी राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये अति उंचावरचे ढगही पाहायला मिळणार आहेत. आणि हवामान विभागाने सुद्धा उद्या गडचिरोली जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवली. आणि थंडीचं बोलायचं झालं की वारे बदललेले आहेत, त्यामुळे जितकी थंडी आहे ती जळगाव, धुळे, नाशिकच्याच काही भागांपुरती समजा दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळेल. बाकी दक्षिणेकडे येईल तसं तापमानात वाढ होईल. पुण्याच्या आसपास तापमान हे आता साधारणतः तेरा चौदा अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर सातारा इकडे सुद्धा तापमान साधारणतः चौदा पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळेल. गेले दोन दिवस सा पुणे सातारा कडाक्याची थंडी होती, मात्र ती कमी होताना दिसते. किनारपट्टीच्या भागातही तापमानात थोडीशी वाढ होईल. राज्याच्या दक्षिण भागातही थंडी कमी होणार आहे. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.